नमस्कार. आधीचे गीत ऐकून खूप दिवस झाले नाही का? बाह्य जगाशी संपर्क वाढल्यावर बाळाला अविरत कष्ट करणारे मजूर दिसले. कष्ट करून विश्रांती घेत असतानाच त्या मजुराला आपल्या कामाची आठवण होते आणि तो दचकून जागा होतो. ह्याचे वर्णन करणारी एक सुरेख कविता आपण ऐकूया. उंच पाटी पालथी उषा खाली, हात दोन्ही आडवे कपाळी, फरसबंदीची शेज गार गार, शांत घोरत पसरला वरमजूर. मार्गी होता चालला खडखडाट, आणि लोकांचा उच्चर वरवाट. कुठे गुंगी लागते जरा शांत, तोच दचकुनी हो बसे उठुनी ताठ, तोच दचकुनी हो बसे उठुनी ताठ.